Hello friends, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण खूपच लेटेस्ट आणि ट्रेंडी अशी नेट ब्लाऊजची डिझाईन पाहणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीनं, म्हणजे कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटात आपली डिझाईन सोप्या पद्धतीनं आपण कशी बनवायची, पटकन होणारी अशी डिझाईन. नेटची डिझाईन बनवताना बघा अनेकदा प्रॉब्लेम्स येतात की गळा रुंदी किती ठेवायची, कशा प्रकारे डिझाईन करायची. तर एकदम सिंपल पद्धतीनं मी आज तुम्हाला सांगणार आहे नेटच्या ब्लाऊजची डिझाईन. तर इथं बघा मी आपला नेटचा फॅब्रिक होता, खूपच सुंदर असा हा पीस होता बघा, ब्लाऊज पीस. आणि इथं मी बॅक पार्ट कर कट करून घेतलेला आहे अस्तरचाही आणि त्याची गळारुंदी ठेवलेली आहे दोन, कारण आपली जी जेव्हा गळारुंदी तयार होते तर ती सव्वा दोन इंच इतकी होते बघा. आणि गळा उंची ठेवलेली आहे नऊ. तर इथं आपले नेटच्या ब्लाऊजचे नेहमी तुम्ही बघितला असाल की आपले दोन गळे तयार होतात बघा, म्हणजे बाहेरचा एक गळा आणि त्याच्या आतील एक जो ट्रेंडी नेटचं ब्लाऊजचं आपलं डिझाईन आलेलं आहे तर त्याप्रमाणे दोन गळे आपले तयार होतात. तर मी साडेआठ इंच इतकी उंची ठेवलेली आहे, सव्वा दोन ते अडीच इंच इतकी गळारुंदी ठेवून, खालील गळारुंदी ठेवून असा अशा प्रकारे बदामी आकार किंवा आपण पानगळा म्हणतो तर असा मी ड्रॉ करून घेतलेला आहे बघा. आणि आता आपण आतील गळ्याचा जो आपला अस्तरचा जो आकार असतो तो आपला जास्त डीप असतो, कारण नेटमधून अस्तरचं अस्तर हा दिसून येतो बघा, त्यामुळे आपण अस्तरचा गळा हा वेगळा नेहमी स्टिच करत असतो. तर त्यासाठी मी वेगळा म्हणजे आपला डीप नेक आहे तो जास्त आकाराने मोठा असा आपल्याला ठेवायचा असतो बघा नेटच्या ब्लाऊजला. तर इथं बघा मी चार इंच इतकी रुंदी खालच्या बाजूला ठेवलेली आहे, वर वरच्या बाजूला अडीच ते तीन इंच ही तुम्ही गळारुंदी ठेवू शकता आपल्या आवडीप्रमाणे. तर मी अडीच इंच इतकी गळारुंदी ठेवलेली आहे आणि त्याप्रमाणे मी सिंपल असा थोडासा मटका गळा म्हणू शकतो आणि त्याला थोडासा पान गळ्यासारखा मी आकार दिलेला आहे खालच्या बाजूला बघा. अशा पद्धतीनं ब्लाऊज हा स्टिच करून झाल्यानंतर परत घातल्यानंतर खूपच सुंदर अशी ही डिझाईन होते बघा. तर इथं आपण हे गळ्याचे आकार पहिल्यांदा कट करून घ्यायचे आहेत. तर एकदम डीप नेक तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असा डीप नेक हा होणार आहे बघा. तर आता आपल्याला गळ्याचं पहिला कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जो छोट्या आकाराचा गळा आपण केला होता की जो आपल्या नेटच्या फॅब्रिकला येणार आहे तर त्याचा आकार मी पहिल्यांदा कट करून घेते आणि नंतर आपला जो अस्तरच्या कापडाला जो गळ्याचा आकार येणार आहे तर तोही आपण कट करून घेऊया. गळा रुंदी शक्यतो थोडीशी कमीच ठेवायची आहे बघा, कारण जेव्हा आपण गळा स्टिच करत असतो, तयार करत असतो गळापट्टी, तर त्यावेळेस आपण गोट न मारता सिंपल दुमडपट्टी या नेटच्या ब्लाऊजला घालत असतो, त्यामुळे गळा रुंदी आपोआपच वाढत जाते पट्टी लावल्यामुळे. तर पहिल्यांदा ठेवताना गळा रुंदी कमीच ठेवायची आहे. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवते, जो मोठा गळ्याचा आकार आहे तर तो आपला अस्तरचा जो फॅब्रिक आहे तर त्याचा आकार होणार आहे आणि वरचा छोटा गळा आपला नेटचा फॅब्रिकचा आकार होणार आहे. तर अशा पद्धतीनं दोन गळे आपले नेटच्या ब्लाऊजसाठी होणार आहेत बघा वेगवेगळे. तुम्ही वेगळ्या आकारात जर काढाल काढणार असाल पाकळी पाकळीप्रमाणे किंवा स्टार गळा किंवा पंचकोनी गळा तर तुम्ही तेही गळे इथं ट्राय करू शकता. तर इथं बघा मी अस्तरचा जो आपला एक्स्ट्राचा कपडा राहिला होता तर त्यावरती आपल्याला पहिल्यांदा गळ्यासाठी मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण अस्तरचा गळा तयार करतो पाठीमागच्या भागाचा तेव्हा आपल्याला आत दुमडपट्टीसाठी एक्स्ट्राचं कापड लागतं. त्यासाठी जर तुम्ही मार्किंग करून घेतलं नाही तरीही चालेल. आपण डायरेक्ट नेहमीप्रमाणे जसं ब्लाऊजचा उलट सुलट पद्धतीनं गळ्याचा आकार करतो त्याप्रमाणे आपण गळ्याचा आकार शिवून घ्यायचा आहे बघा इथं. तर मी तुम्हाला समजण्यासाठी म्हणजे आपल्याला रुंदी लक्षात यावी किती रुंदीचं कापड आपल्याला दुमडपट्टीसाठी लागू शकतं यासाठी मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवत आहे. तर बघा आपला जो मोठा आपण गळा काढला होता डीप नेक तो आपल्याला पहिल्यांदा तयार करून घ्यायचा आहे एकदम सोप्या पद्धतीनं. आपण नेहमी जे ब्लाऊजचे गळे करतो अस्तर आणि आपला जो पीस असतो तो उलट सुलट पद्धतीनं जो गळा तयार करतो त्याच पद्धतीनं इथं आपल्याला गळा तयार करायचा आहे. पहिल्यांदा एक स्टँडर्ड टीप घालून घ्यायची आहे आणि नंतर उलटून त्यावर एक दाब टीप घालायची आहे, म्हणजे आपला गळा हा रेडी होईल बघा. आपली जी गळापट्टी आपण बनवणार आहोत आतल्या दुमडची त्याची थोडी रुंदी आपल्याला एक जादाच घ्यावी लागणार आहे, तुम्ही पाहू शकता, तरच ती संपूर्ण गळ्याला आपल्याला पुरेल बघा. तर इथं आता आपण स्टँडर्ड टीप घालून गळा तयार करून घेऊयात, नेहमी करतो तसाच. तर आता आपल्या सर्वांना गळे हे तयार करायला येतच असतील, पण जर तयार करायला येत नसतील तर थोडीशी प्रॅक्टिस ही महत्त्वाची असते बघा. एकदम स्टँडर्ड टू टीप जर तुम्ही घातली, पहिली टीप ही एकदम व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित आकारात घातलीत तर नंतरचं फिनिशिंग आपोआपच चांगलं येत जातं बघा. तर पहिली टीप आपली घालून झालेली आहे. आता आपण नेहमीप्रमाणे एक्स्ट्राचं जे अस्तर आहे ते कट करून काढूया आणि त्यानंतर ना छोटे छोटे कट आपल्याला देऊन घ्यायचे आहेत, कारण आपल्या गळ्याचा आकार खूपच राऊंड राऊंड शेपमध्ये आहे, तर तिथं आपल्याला छोटे छोटे जास्त जवळजवळ कट देऊन घ्यायचे आहेत बघा, तरच आपल्या गळ्याचा आकार गोल असा तयार होईल दाबटीप दिल्यानंतर. आता आपल्याला द्यायचे दाबटीप, अस्तर उलटं करून घ्यायचं आहे आणि दाबटीप करून घ्यायचे आहे बघा. आणि जे जादाचं कापड होतं तर मी ते चौकोनमध्ये कट करून घेत आहे बघा आतलं. ह्याला आपण नंतर ना एक साधी टीप घालून घेणार आहोत दुम्मड करून. तर इथं बघा मी दाबटीप घालून घेत आहे. गळ्याचा आकार व्यवस्थित करत करत आपल्याला ही दाबटीप घालून घ्यायची आहे बघा.
एकदम सुंदर फिनिशिंगसह अस्तरचा गळा तयार करताना तर खूपच सुंदर फिनिशिंग येतं, कारण ते कापड लांबत नाही, थोडीशी खळ असते ना त्याला, त्यामुळे ते एकदम आकार एकदम व्यवस्थित ॲक्युरेट असा येतो बघा. नेटच्या फॅब्रिकला शक्यतो चांगलाच आपल्याला कपडा वापरायचा आहे अस्तरसाठी. तुम्ही पन्नास साठ रुपयाचा जो आपला ब्लाऊज पीस मिळतो टू बाय टूमधला तोही वापरलात तर एकदम उत्तम, त्यामुळे गळ्याला फिनिशिंग हे सुंदर येतं आणि नेटचा ब्लाऊजही जास्त मजबूत असा होतो बघा. तर तुम्ही इथं फिनिशिंग बघू शकता किती सुंदर आपल्या गळ्याचा आकार आलेला आहे. आणि आता मी दुमड घालून घेत आहे बघा एक्स्ट्राचं जे आपलं फॅब्रिक आहे त्याला, कारण आपण इथं हात शिलाई येणार आहे. जर तुम्हाला हात शिलाई घालायची नसेल तर तुम्ही छोटे छोटे थोड्या थोड्या लांबीवर छोटे छोटे टाके घालून घेऊ शकता बघा, म्हणजे हात शिलाई आपली बाहेर दिसून येऊ नये म्हणून. तर अशा पद्धतीनं दुमडपट्टी जी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर असा गळ्याचा डीप नेकमध्ये एकदम मस्त असा गळ्याचा आकार आलेला आहे, एकदम समान दोन्ही बाजूला समान गळ्याचा आकार आलेला आहे. आणि आता आपण करणार आहोत अस्तर आणि आपलं जे मेन फॅब्रिक आहे त्या दोन्हींचं स्टिचिंग. तर अस्तर हे पहिलं आपल्याला ह्या कपडावरती जॉईंट करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीनं. सुलट सुलट बाजू एका बाजूला दिसल्या पाहिजेत बघा अशा पद्धतीनं. दोन्हीही कपड्याच्या सुलट बाजू एका दिशेने आले पाहिजेत, म्हणजे आपला नेटमधून जो अस्तर दिसतो तो सुलट दिसला पाहिजे बघा. अशा पद्धतीनं अस्तर हे जोडून घ्यायचं आहे नेटच्या फॅब्रिकला. आता नेहमी आपण जसं अस्तर जोडून घेतो आपल्या ब्लाऊज पीसला त्याप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि आता गळा मधोमध येण्यासाठी आपल्याला थोड्या पिनाही लावून घ्याव्या लागणार आहेत बघा. म्हणजे आपला जो नेटच्या ब्लाऊजला एम्ब्रॉयडरी असते किंवा काही टिकली वर्क असतं तर ते बरोबर सेंटरला येण्यासाठी आपण अशा पिना लावून घेतो. तर त्या थोड्या लावून घ्यायच्या आहेत आपल्या, कारण आपला कपडा इकडे तिकडे सरकू नये म्हणून. तर आता राहिलेले दोन्ही बाजू आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. गळ्याची भाज बाजू जी आहे ती शक्यतो आपल्याला स्टिच करून घ्यायची नाही आहे बघा. जर तुम्हाला स्टिच करायची असेल तर तुम्ही काय एक ट्रिक सांगते ती तुम्ही करू शकता. म्हणजे वरच्या बाजूला आपण लेस जोडत यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजू तुम्हाला गळ्याला जोडता येतील. तर इथं मी हात शिलाई घालणार आहे छोटीशी, त्यामुळे मी इथं गळ्याला टीप देऊन घेत नाही आहे बघा, कारण ह्या ब्लाऊजला लेस लावायची नाही आहे, तसाच गळा सोडायचा आहे असं कस्टमरने सांगितलं होतं यासाठी. तर मी दोन्ही ज्या आपल्या काखेतल्या व कमरेच्या बाजू असतात तर त्या जोडून घेतलेल्या आहेत आणि एक्स्ट्राचं जे नेटचं फॅब्रिक आहे ते मी कट करून काढत आहे बघा.
तर आता आपला करा किती सुंदर फिनिशिंगसह गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता. जी एम्ब्रॉयडरी आहे तर त्याला बरोबर मॅच होईल असा आपला गळ्याचा आकार आलेला आहे बघा. तर अशा पद्धतीनं मधोमध घडी घालून आपल्याला आता पहिला गळा जो नेटच्या फॅब्रिकचा गळा आहे तर तो आता स्टिच करून घ्यायचा आहे बघा. तर आपण जो आकार देणार होतो गळ्याला तर त्याप्रमाणे तुम्ही इथं कोणताही आकार देऊ शकता, चौकोनी, गोल, पंचकोनी. तर इथं मी सेम आहे तोच म्हणजे बदामी आकाराचा त्याच पद्धतीचा गळा देऊन घेत आहे, कारण एम्ब्रॉयडरी त्याची तशी आहे एकदम बदामी आकारामध्ये, तर त्यासाठी. तर आता आपल्याला गळा शिवून घेण्यासाठी लागणार आहेत तिरक्या पट्ट्या, ज्या आपण गोटसाठी किंवा गळापट्टीसाठी वापरतो, तर त्या आता आपण तयार करून घेऊयात. बरोबर एक एक इंच रुंदीच्या आपल्याला पट्ट्या करून घ्यायच्या आहेत बघा. तर अशा पद्धतीनं फक्त तुम्ही घडी घालून गळ्यापट्ट्या एकसारख्या कट करून घेऊ शकता बघा. कुठलंही मार्किंग किंवा पट्टीची वगैरे गरज नाही. सिंपल पद्धतीनं अशा पद्धतीनं घडी घालायची आणि जिथं घडी आहे तिथं आपण कटिंग करत जायचं, म्हणजे एका सरळ रेषेत आपल्या पट्ट्या निघतात. तर जवळजवळ दोन तीन पट्ट्या मी एक एक इंच रुंदीच्या कट करून घेत आहे बघा इथं. नेटच्या गळा आपण जेव्हा तयार करतो तेव्हा आपल्याला एकच इंच रुंदीची गळापट्टी घ्यायची आहे बघा. जास्त जास्त रुंदीची घ्यायची नाही आहे किंवा कमीही रुंदीची घ्यायची नाही आहे बघा. जास्त रुंदीची घेतली तर आपल्याला नेटपासून नेटमधून ती पट्टी जास्त बाहेर दिसू शकते बघा, त्याचं फिनिशिंग सुंदर येणार नाही. यासाठी फक्त एक इंच रुंदीची पट्टी आपल्याला घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं तिरक्यामध्ये आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आहेत पट्ट्या, ज्यामुळे आपण जेव्हा गळ्याला पट्टी स्टिच करतो तेव्हा जास्त जाडी त्या पट्टीची वाढत नाही, जोडच्या ठिकाणी जास्त जाड भाग दिसत नाही यासाठी. तर आता आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायची आहे पट्टी अशा पद्धतीनं आणि गळ्याला सिम्पलीमध्ये न ओढता न ताणता लावत जायची आहे, एकदम सिंपल पद्धतीनं तुम्ही पाहू शकता. पहिल्यांदा आपल्याला साधी टीप द्यायची आहे, स्टँडर्ड टीप म्हणजे जर तुम्ही पाव इंचावर टीप घेतली असेल तर सगळीकडे समान अशी पाव इंचावर टीप घ्यायची आहे, पण इथं मी पाव इंचापेक्षा थोडीशी कमी घेतलेली आहे बघा आणि तीच टीप मी पुढं कंटिन्यू करते. गळ्याचा आकार ज्याप्रमाणे आहे तर त्याप्रमाणे ही पट्टी आपल्याला जास्त ओढता न ताणता लावून घ्यायची आहे. पट्टी लावून झाल्यानंतर आपल्याला जे आत धागे दोरे वगैरे दिसत असतील तर ते सगळे कट करून फिनिशिंग करून घ्यायचं आहे, कारण अस्तरमधून ही आपली पट्टी बाहेर दिसणार आहे बघा. यासाठी एकदम व्यवस्थित ॲक्युरेटपणे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे कटही देऊन घ्यायचे आहेत बघा आतल्या बाजूला, कारण आपण इथं पट्टी दुमडणार आहोत. यासाठी जिथं जास्त कोणे असतील तर तिथं जवळजवळ कट द्यायचे आहेत बघा.
अशा पद्धतीनं. आणि आता आपण दाबटीप देऊन घेऊया. एक अस्तरच्या जी पट्टी आहे त्यावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, एकदम नाजूक अशी. मध्ये मी एक जो आपला सेंटर होता तर तिथं एक चून पाडलेली आहे बघा, म्हणजे आपला गळ्याचा आकार जो टोकदार आहे मधोमध तर तो बरोबर येईल गळा तयार झाल्यानंतर यासाठी. आणि यानंतर आपल्याला घ्यायचे एक फायनल टिप, म्हणजे पूर्ण अस्तर आतल्या बाजूला दोडून त्यावरती एक आपल्याला टिप घ्यायची आहे बघा अशा पद्धतीनं. एकदम एकसारखी पट्टी तुम्हाला दिसत असेल, कुठेही आकार कमी जास्त नाही या पट्टीचा. तर याचसाठी आपल्याला फक्त एकच इंच रुंदीची पट्टी काढायची असते बघा गळा करताना नेटच्या ब्लाऊजसाठी. तर खूपच सुंदर अशी बारीक अशी आपली पट्टी आतल्या बाजूला रेडी झालेली आहे. तर याचाही लुक खूपच सुंदर येतो गळ्याला, तुम्ही बघू शकता. तर आपला गळा पण तयार झालेला आहे. तर आता आपल्याला शोल्डर जे आहेत तर ते अटॅच करून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीनं. आणि एक्स्ट्रा जर झाले असतील खालवर तर तेही कट करून घ्यायचे आहेत. गळ्याचं सुंदर फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एकदम सेंटरला आपला गळा आलेला आहे, खूपच सुंदर डिझाईन दिसत आहे. आता आपल्याला जो ज्या आपण पिना लावल्या होत्या तर त्या काढून टाकूयात. आणि नंतर जी आपण दुमडपट्टी आतली केलेली आहे अस्तरची त्याला आपण नंतर हातशिलाई घालून घेणार आहोत. तर इथं आता आपल्याला पहिल्यांदा पाठीमागचे टक्स करून घ्यायचे आहेत. टक्स करून झाल्यानंतर आपल्याला कमरपट्टीही लावून घ्यायची आहे बघा. तर टक्स हे एकदम मी छोटे छोटे देऊन घेत आहे, कारण आपली ऑलरेडी गळ्याची उंची खूपच आहे आणि डीप नेकसुद्धा आहे हा, तर त्यामुळे एकदम छोटेसे एक ते दीड इंचाचे मी टक देऊन घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला करायचं आहे कमरपट्टीचा आकार तयार. तर कमरपट्टी आपण जोडून घेऊयात अशा पद्धतीनं. अस्तरची कमरपट्टी मी घेतलेली आहे, एका बाजूला काट असलेली. तर एका बाजूला काट असलेली जी अस्तरची पट्टी असते तर त्यामुळे खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं बघा. पट्टी लावल्यावर कापडवरती दुमड होत नाही किंवा चुन्या पडलेल्याही दिसून येत नाहीत. तर आता एक दाब टीप द्यायची आहे आणि एक शेवट फायनल टीप आपण कमरपट्टीला देऊन घेणार आहोत.
तर अशा पद्धतीनं आपला बघा आज नेटचा गळा हा कंप्लीट तयार झालेला आहे. तुम्हाला मी फिनिशिंग दाखवते किती सुंदर पद्धतीनं हा गळा आपला रेडी झालेला आहे. गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असा आलेला आहे बघा. तर एक आज एकदम सोप्या पद्धतीनं पटकन आपण नेटचा ब्लाऊजचा कसा गळा तयार करू शकतो एकदम वेगवेगळ्या डिझाईनसह, म्हणजे जे आपले आतले अस्तरचा जो गळ्याचा आकार आहे तो आणि नेटचा आकार यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडेल असा चेंज तुम्ही करू शकता. पण जी आपली पटकन अस्तरचा ब्लाऊज जर कसा गळा तयार करायचा असतो तर याची मी एकदम सिंपल पद्धतीनं तुम्हाला आज माहिती सांगितलेली आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता छोटे छोट्या अंतरावर तुम्ही हातशिलाई घालू शकता किंवा जर तुमच्याकडे स्टोन वगैरे असतील, काही लेस वगैरे पॅचेस वगैरे असतील तर तेही तुम्ही यावरती ॲड करू शकता बघा तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथं मी फक्त हातशिलाई छोटीशी न दिसेल अशी हातशिलाई घालून घेणार आहे बघा ब्लाऊजला. तर आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन डिझाईनसोबत. तर डिझाईन तुम्ही पाहू शकता, एकदम सेंटरला आपली अशी डिझाईन बसलेली आहे, गळा एकदम सेंटरला आलेला आहे. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.